नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, तुम्हाला जर रेशन धान्य दुकान घ्यायचे असेल तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कशाप्रकारे तुम्ही अर्ज करू शकता याची प्रोसेस मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्याबद्दल व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून घेत असतो. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, अपडेट आहे सातारा जिल्ह्यासाठी. मित्रांनो, या ठिकाणी बघितले तर सातारा जिल्ह्यातील कार्डधारकांना होणारी गैरसोय आणि दूर करण्यासाठी या ठिकाणी सध्याची रास्त भाव दुकाने कायम ठेवून अजमित रद्द करण्यात आलेले आहे. मित्रांनो, ज्यांनी राजीनामा दिलेला आहे व लोकसंख्या वाढीमुळे अशा नवीन नवीन रास्त भाव जे दुकाने आहेत, म्हणजेच मित्रांनो प्राधान्यक्रमानुसार सातारा जिल्ह्यातील शहरी असतील व ग्रामीण भागातील असतील असे जे रेशन धान्य दुकानदार आहेत यांनी काही यांनी राजीनामा दिलेला आहे. उर्वरित जे नागरिकांना गैरसोय होते यांच्यासाठी नवीन राशन धान्य दुकान हे सुरू करायचे आहे, अशासाठी हा महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, बघितले तर या ठिकाणी साताऱ्यातील काही भागांमध्ये या ठिकाणी नवीन रेशन धान्य दुकान सुरू करायचे आहे. मित्रांनो, यासाठी अर्ज मागवण्यात येणार आहेत. मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात येत आहे, तरी कागदपत्रासह तहसीलदार यांच्याकडे अर्ज करण्यात यावा अशा प्रकारची ही जाहिरात काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, बघितले तर सातारा जिल्ह्यामध्ये व या काही तालुक्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी गावे बारा व शहरी भागातील ठिकाणी एक, वसई तालुका गावे सतरा व शहरी भागातील ठिकाण एक, तसेच कराड तालुक्यामध्ये सात गावे आहेत. महाबळेश्वर तालुक्यामध्ये या ठिकाणी पंचेचाळीस गावे आहेत. खंडाळा तालुक्यामध्ये या ठिकाणी आठ गावे आहेत आणि कोरेगाव तालुक्यात तेरा गावे आहेत आणि खटाव तालुक्यात सात गावे आहेत आणि मित्रांनो फलटण तालुक्यात पाच गावे आहेत. अशा एकूण एकशे सोळा गावांपैकी ह्या ठिकाणामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ह्यामधून जर तुम्ही सातारा जिल्ह्यात राहत असाल तर तुम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदारांकडे या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. मित्रांनो, यासाठी कोणकोणते कागदपत्रे आवश्यक आहेत हे हे घेऊन तुम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदारांकडे अर्ज करणे. ही शेवटची तारीख म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याकरिता संबंधित तालुक्याचे तहसीलदार यांच्याकडे अर्ज करण्याचा कालावधी एक जानेवारीपासून तर एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस अखेरच्या सुट्टीचा दिवस सोडून या ठिकाणी अशा निश्चित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तरी ग्रामपंचायत तत्सम स्थानिक स्वराज्य संध्या संस्था तसेच नोंदणीकृत स्वयंसहायता बचत गट, नोंदणीकृत सहकारी संस्था आणि महिलांच्या स्वयंसहायता बचत गट व महिला सहकारी संस्था यांना या ठिकाणी प्राधान्यानुसार नवीन रास्त भाव दुकानदारांकरिता ज्यांना अर्ज करायचे आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी संबंधित तहसीलदार कार्यालय पुरवठा शाखा यांच्याकडे संपर्क साधावा व विहित मुदतीत आवश्यक ते कागदपत्रांसह तहसीलदारांकडे हा अर्ज सादर करावा. तसेच मित्रांनो, मुदतीनंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही आणि अशा प्रकारचे आवाहन माननीय जिल्हाधिकारी यांचे मार्गदर्शनाखाली या ठिकाणी वैशाली राजमाने पुरवठा अधिकारी सातारा यांनी हे जाहिरात काढण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही जाहिरात होती. तुम्हाला कशी वाटली? तुम्ही जर सातारा जिल्ह्यामधून असाल तर या ठिकाणी तुम्ही तहसीलदारकडे या ठिकाणी अर्ज करू शकता आणि आपल्या गावासाठी रेशन धान्य दुकान हे घेऊ शकता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.